काय करून काय नाही, मला तर काही समजून नाही राहिलंय. भोपळाच करीत किसून.
रेशमी, अजून खेत चिवडीत बसली का?
नाही, हे काय आवरायचं चाललंय आता, मला सुधरा नाही काय करून काय नाही.
अगं जवळ आली ती आणि चांगलं वंगाळ कर जरा, नीट नाटलं चांगलं चुंगलं. तिच्या दोन पुरी आहेत, तिच्या जावाच्या दोन पुरी आणल्यात.
चांगलंच करणार आहे. जावाचे पण दोन येत.
अगं लागल्यात माग, तिचा लय लाळ आहे.
पण आता मुंबईवरून आले ते दोन दोन, अजून एवढे चार चार लेकर कशाला आणायचे बाई सोबत?
तर गावाकडलं आवडत त्यांना, तसं म्हणशीन बिनशीन त्या माझ्या बहिणीला रागीन, माझी पोरगी कवाच्या काळी गेली मावशीकडं.
चांगलंय बाई, मला पिटा पडणार आहे आता. काय करून काही समजा नाही मला तर.
ऐक ना, चांगलं वरण कर, भात कर, बटाट्याची कशाची पनीर आण, पनीरची भाजी बिजी कर.
आता लहान लेकरं एवढे सारे आहेत म्हणल्यावरती तर नाक नऊ आणते न माझ्या, हे नको न ते नको, लेकरांचं किती नाटक असतंय.
आणि मग काय करती, थापे का भाकर अन बेसन हटून घालती का त्यांना?
नाही.
हा.
करीते बाई करीते.
कर की त्याला काय, एकीकडे टाक, दोन आहेत ना हे, आम्ही तर चुलीवर कवर करायचो.
एवढे पाहुणे येत असते तो कुठे दिवाळीच्या सुट्ट्याला.
काय म्हणती?
काय नाही, आवरीते.
आवर पटापटा. आजूक तर केलं नाही, आवर ते अशी अशी नाचायला लागली. जी नाही ती ती माझी बहीण माझ अशी ती ही काढीन, तोंड काढायची ह्याची ठेवायची नाही.
हा हा, पाहुणचार करते ना चांगला करू. उपकाराला जीव राहिलेत माझ्या.
काय बडबड करायला लागली काय माहित आता.
आवडते ना आत्या, जावा तुम्ही वर.
मला ती काहीतरी करायला, मी निशित बिशीत बसते.
काय नका करू तुम्ही. का जा तिकडे, मी तुमच्याकडे लसूण आणून देते, लसूण निसून द्या मला. ताई चला ना, तेवढं मला थोडस काम करू लागा.
काय?
हा ना, ते पाहुणे यायचेत ना, कवा व्हायचं?
माझा काही संबंध येत नाही काम करायचा. मी इथं काम करायला आले का दिवाळीला आले इथं? माझ्या सुट्ट्याला आले मी आराम करायला. मम्मी, तो सुना समजून सांगा, मी काम बिम काही करणार नाही आता सांगते.
रेशमे आली, 4 दिवस राहू दे तिला, काम सांगल्यावर जाईन रुसून. कर वज वज, मी करू लागते बाई उली तिली. येऊ का मी?
काय दोन तो थोडं तर काम होतं, काय लय जास्त थोडी नाही आत्या, फक्त मदत करू लागायला म्हणलं मी, त्याच्यात काय आहे?
करते मी.
मी माझ्या आईकडे गेल्यावर थोडंफार इकडं तिकडं होतच, थोडं करू लागते माणूस.
अगं कधी, अगं लय वर्षातून माझ्या बहिणीची पोरगी यायची.
त्याच्यामुळेच म्हणलं थोडं लई जास्त आहे ते, लई पडलंय मरणा मातीचं, मग थोडं करू लागा ना मग.
अगं काय दळून करायचंय का वाटून करायचंय रेशमे, मला हेच कळत नाही तुझं. ह्याच गोष्टीला नडून बसती. तू काय कर, हिथं बस, बस खाली, मी करून घेते सगळं, मी करते.
असं काय म्हणताय आता, रागाची काय गोष्ट आहे त्याच्यात, मी येते चला.
तेच लागत होतं, नुसतं कामाला लावायचं. यांची तर जशी कामाला आले मी, वहिनीने किती पुढं पुढं केलं पाहिजे ना माझ्या.
अगं दोन जीवाची आहे, करावा उलस करू लागावा, काय हात देतात काय?
चप्पल काढा.
अगं बाई आली का?
<laughs>
अगं लई दिवसांनी आली ग. येईन येईन म्हणले. बरे आहेत. अगं हे वैशालीच्या आहेत का त्या तुझ्या जावाच्या?
हा हो हो, माझ्या जावाच्या आहेत ना, राहत नाही पोरी माझ्याशिवाय.
हो हो. हा का?
हो.
बस बसा पुरीनं बसा, इकडे बसा ग.
आत्या आले का पाहुणे?
आले आले, पाणी आण.
कशी बरी का?
बरी आहे बरी आहे.
तो फोन बी करत नाही बाई.
अगं ह्या लेकरांमुळे कुठं वेळ भेटतो, बघ किती मस्ती करते ती. मी कोणालाच फोन नाही करत.
धरा पाणी. ताई तुम्ही कशाला, तुम्हाला कशाला पाणी पाहिजे? ए धरा लेकरांनो पाणी. बघितलं काय होय, काय फोन बघत होते आल्याबरोबर सगळं हातात फोन आहे त्यांचे, लक्ष सुद्धा नाही.
मम्मी
धर पाणी.
ते फोनचं जाऊ द्या, पण मला कधी तुम्ही स्टीलच्या ग्लासात, फुटक्या ग्लासातच पाणी द्या, कधी काचेच्या ग्लासात.
राहू दे गप, ही आली,
मुंबईचे पाहुणे आहेत आता, तुमच्याच बहीण आहेत.
ती उज्ज्वला आली, गपची बस. मग उषा कशी आहे, बरी आहे का?
बरं आहेत का?
छान आहे छान आहे.
पण तुम्ही यायचं जायचं जरा, तुम्ही काय येतच नाही बाई. आला तर आता दिवाळीच्या सुट्टीला, आता चांगले बरेच दिवस राहा.
कुठं भाऊजाई बोलवी ती रोज नाही बाई?
बघा ना, हा ना, बोलवायला पाहिजे ना.
<laughs> मग तू तोंड नाही का, बोल की.
हा
आत्या काय असं
हा <laughs> अगं मस्करी म्हणते, तिने मस्करी करावं तुझी.
या तुमच्या दोन मुली आहेत का? ही वाली ही का?
हा, होय काय. हो हो हो. ती मोठी आहे, ही लहान आहे.
हिचं नाव ही गार्गी.
तिचं नाव गार्गी. हो.
हाय. बोलायला स्वतः लेकरांनीच ते फोन.
नाही नाही, अजिबात नाही, नुसतं फोन लागतो.
ही बघितली काय बारकी?
हे बघा ना, दिविशा.
हिचं काय नाव आहे? हॅलो.
मामी मामी मामी.
मामी मामा काय नाही, आता फोन मध्ये गेली ती.
हा?
ए अग लय फोन एवढा देत नका जाऊ,
अगं ऐकत नाही. ते बघा.
अगं सोडी ना सोने गप रडन, तिला बसू द्यायची नाही.
लय अवघड आहे लेकरांचं आजकाल.
बघा ते ना ट्राय करून काय करते.
बघितलं
अगं अगं, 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 अगं,
बाय धर धर धर.
तिला तिला किती टेन्शन आलंय, कसं तोंड केलंय तिने फोन घेतल्या बरोबर.
चुकलं चुकलं माझं चुकलं. बघू मी पण बघते ना थोडासा.
त्यांना काहीतरी खायला घाल.
बरोबर.
आता मी फराळाचं घेऊन येते ना, सगळे खाते लेकर मग.
हा सगळ्यांना लहान पोरांना.
हा हा तू हे धरा.
मला बी आणा थोडं.
ए चला लेकरांना खाली बसून घ्या, चला या इथंच घास सगळे, बसा खाली.
खाली बसा ग पोरींना, बसा इथं खाली,
मला नाही आणलं वहिनी.
बस खाली.
आता ठेवा मध्ये.
धर ग, ठेव इथं मधी आणि खा खा, सर्वांनी खा.
मला दे ना ते मोबाईल ग पिल्लू.
सोने तुझी पोरगी अशीच लय बघती.
बाई मम्मी लय वैताग दिलाय माझ्या दोन्ही पोरींनी, लय मोबाईल बघतात बाई, खाय प्यायचं सुद्धा ध्यानात राहत नाही त्यांच्या.
सवय लावायचीच नाही ना पण लेकरांना.
वहिनी घरातली कामं करायला मला द्यावं लागत हातात लेकरांना.
हे चुकत आपलं काम करायचे म्हणून द्यायचं, मग लेकरांना लागत सवय.
ते बी खरंय, लागली पाहिजे खरंच लय सवय लागली माझ्या पोरींना तर.
बघितलं का? थांबा ना, यांच्याकडे यांचं लक्ष आहे का बघा ना. ताई, ती पोरगी रडायला लागली ती बघा.
खाऊ खा ना, खाऊ खा ना, खाऊ खा ना. अगं देते ना तुला, खाऊ खा ना. खाऊ खा, खाऊ खा.
मोबाईल पाहिजे आता, कसला ऐकणार आहे?
तू खाऊ खा, मग तुला मोबाईल देते. खाऊ खा, खाऊ.
नको म्हणती.
नाही, आधी फोन
यो
खाऊ नको, फोन पाहिजे.
पाहिजे मग काही सगळं.
आणि आता खा, आता खा. बघितलं का बघ.
बरोबर खाल्लंय बघितलं का फोन दिल्यावर?
आणि हो ह्या कुठं बघत बघितलं
तवर ती तोंडात भात घास.
थांबा ना, इकडे बघा ना, पोरींचं लक्ष तरी आहे का खायवर?
का? हा, खायावर हे का लक्ष बघितलं?
हा, आता मी जेव्हा लहान होते ना, असं एक लाडून फिडून नुसते खात हिंडायचे बाई आणि खेळायचो किती. लेकरं खेळत सुद्धा नाहीत आता.
असं बघितलं ताट शेवच आणि चिवड्याचं तर गप्पा गप्पा खात होतं.
गात होतो.
तवा कशाचे फोन आणि बिन होते हे बघितलं का? आता लक्ष आहे का त्यांचं पोरीच?
एवढं सोन्यासारखं ठेवलंय समोर ताट तरी.
हा, पण
खरंच काय.
होय ताई, हे असेच फोन बघत आहेत घरी?
त्यांना ऐकू तरी येतंय का?
खूप बघतात.
हा,
वैतागले मी आता. काय मग काय करणार आहे
माझ्या पोरी पण अशाच बघतात, लय वैताग.
असं थोडं नाही काय करणार आहे. तुम्ही असं काही नाही केल्यावरती लेकरं असे येडे होऊन जाते ना. हा, दुनियामध्ये फोन बघू बघून ते भिंगाचे चष्मे लागायला लागले.
मग आता? काय करावं?
अहो आमच्या शेजारचं पोरग आहे, 2-2.5 वर्षाच आहे,
लागले.
हा.
एवढाला चष्मा लागलाय त्या पोराला.
जाड जाड काचांचा.
हा, आणि ते त्याची आई आहे ना, ती खाऊ घालती इकडून आणि मोबाईल दाखवती तिकडून.
अशा अंधारा चांगल्या चोपल्या पाहिजे, झोपाटल्या पाहिजे चांगल्या. घासा गणित मोबाईल पाहिजे ना हातात, नाही का? असं वळण लावायचंच काय लेकरांना? येऊ शकतीच भरली करून राहायचं त्याला मोबाईल. हा, बघून बघून केवढा चष्मे लागलेच का डोळ्याला. डॉक्टर किधन खाणं ना पिणं.
खरंय.
हा,
ताई, तुम्ही पण तुमच्या लेकरांना सांभाळा बरं का आताच, कारण की आताच टाइम आहे, नंतर अजून मोठ्या झाल्या ना अजून सवय लागल, है की नाही आत्या?
खरंय वहिनीचं खरंय.
कारण कसं आहे शेवटी आता टाइम आहे, बाकी काय नाही. मग आपल्याला वाटतं की आपण बाई दोन कामं करतो तेवढं तवर लेकरू आपल्याला त्रास नाही द्यायचं, पण काय होतंय माहितीये का, आपल्याच लेकरांना त्रास होतोय, दुसरं काही नाही.
त्रास. खरी गोष्ट.
उज्ज्वला, आता तासभर ठेवलंय फराळीचं ताट पुढं आणून, लक्ष आहे का त्यांचं ताटाकडे बघ.
खरंय खरंय. हा, बघा ना. अजिबात अजिबात नाही, अजिबात नाही.
बाई मम्मी, मला तर दोन आहेत, माया बी अशाच करतात.
दाब तू सोने, तुला लय राग येतो मी बोललेली, तुला नसानी करते माझ्या लेकरांना, त्यासाठी बोलत मी. बघ आता, आता बघ आहे का?
खरंय बाई.
चांगला वाटायला पाहिजे का? माझ्या मम्मी अशाच पुरी करतात, कशा करतात?
अहो लेकर जिथं बघावं तिथं लेकर, जिथं फोन आहेत हातात.
वळण लावा ना आपण.
त्या दिवशी तुम्ही नव्हतं सांगत का की तुम्ही कुठं गेलते ते दूध आणायला तवा ते रिक्षात लेकर बसले काय?
हा, रिक्षात लेकर बसले होते
फोन मध्ये असे एकदम गुंगलेले फोन मध्ये, कुठंच लक्ष नाही ना.
आणि झोपलेला असा झोपलेला फोन मध्ये.
अगं मम्मी, ते लय लांबची गोष्ट आहे.
तेच ना.
आमच्या शेजारीच गोष्ट झाली. त्या पोराच्या हातातून मोबाईल घेतलाय आईनी, कमवता अभ्यास करा म्हणून. त्या पोराने थोडा वेळ थांबला थांबला आणि ती काहीतरी निश्चित होती तांदूळ का काहीतरी, तिकडून बॅट आणली मी तिच्या डोक्यात घातली मी त्या पोराने त्या मोबाईल पायी.
बघितलं, काय काय घडू राहिलंय?
मोबाईलचं काम लय अवघड आहे आणि माझ्या पुरी मोबाईल बघतात, मला आता टेन्शन आलं बाई.
नाही, आतापासून जपा, आतापासून केलं तर होईल, नाही तर नंतरून तर काय घेणं देणं नाही. लेकरं खेळायला सुद्धा बाहेर दिसत नाहीत तर
अगं
पहिलं काय पहिलं काय भारी होत.
खेळायला यांना म्हणा ना, तुम्ही म्हणा ना यांना खेळायला जमा ना, खेळा चौघी येत मस्त खेळत्या ना.
अगं खेळायचा बाहेर. तो काय काहीतरी येतोय का
ऐक लक्ष ऐकू तरी येतंय
अगं
बाय?
का त्यांना?
जेवण घ्या ना, जेवायला दिलंय तुम्हाला. काय पाशी पक्का मानलंय ना पुढं, खाऊन घ्या ना ती.
बघा
हा खा इथं
आणि आम्ही एवढाले होतो तर आम्ही ती टिपऱ्या पाणी खेळायचो, गजगे खेळायचो, परत ती काचा फोड, परत शिवना पाणी खेळायचो, लपाछपी खेळायचो.
आता खेळायचं राहिलं की आता हे असं फोन खेळत आहेत.
वहिनी आपल्या टाइमला तरी कुठं काय होतं हे असलं मोबाईल आणि फिबाईल.
कुठं काय होतं, नव्हतं नव्हतं.
चल्ल साठ खेळायला लागायची न ते न बाई हे असलं का होत.
त्यात किती आनंद होता खेळण्यात.
मग
हा, मला तर आता वाटतंय खेळावा येईन बाईला घेऊन.
खेळा ना मग. लपाछपी खेळा, कुठं लंगडी खेळा, कुठं हुतूत खेळा.
आता तुम्ही लय उचकून द्या गाड्या.
हा सगळ्यात फरीन दे येईन बाई.
अहो ते असंच म्हणतात तुम्हाला.
अगं गार्गी, फोन ठेव ना ते. अगं खाऊन घे, त्यांनी कधीच खाऊ ठेवलंय तुझ्यासाठी. ठेव फोन, खाऊन घे. अगं ते मावशी काय म्हणताल गार्गी, असं नाही करायचं. घे खाऊन, घे खाऊन, घे ते खाऊन. कधीची फोन बघतेस नुसती, दाखव इकडं फोन. काहीतरीच.
अहो ताई, काय लेकराला का म्हणून आणलं?
अगं ते कधी, अहो कधीचे फोन बघतायत त्या. हा, काही पद्धत असते की नाही फोन बघायची?
ए धर धर, रडू नको, थांब.
अगं म्हणजे
काय माहितीये का, आता तुम्ही आता यांना किती मारा आणि काही करा, आता काय होत नसते. आता टाइम गेलेला आहे. असं त्यांना समजणार नाही की फोननी काय होते काय नाही. तुम्ही आता सांगितल्यावर त्यांना कळणार आहे का की बाई फोननी डोळे खराब होते, डोकं खराब होईल? कळणार आहे का सांगा? नाही कळणार. मग त्यांना ना काहीतरी वेगळ्या पद्धतीने समजून सांगावं लागेल, तेव्हा त्यांना कळन की फोननी काय होतं ते. समजलं का? तर तसं काहीतरी डोकं चालवा. हे असं काय व्हायचं नाही बाई, मला नाही वाटत असं काय होईन म्हणून. हा बघा ना, यांनी हाणलं तर आता ती रडायला लागली, फोन
काय झालं ग? का म्हणून रडली पोरगी? उशाला कशाला मारिती ग?
किती फोन बघते, सोडतच नाही फोन.
सोडत नाही.
फोन बघा ना किती गरम झाले तर.
अगं गरम फोन नाही झाले, यांचे डोके गरम झाले बघ, वाफा निघायला लागल्या डोक्यातून.
आता काय काय करता आता
मग काय तर
हा, खाण्याकडे लक्ष नाही, कावाचं ताट ठेवलंय त्या रेशमीने त्यांच्या पुढं.
बघा ना, आता ताटातलं असं.
आत्या मी काय म्हणते माहितीये का, हे बघा लेकरं सगळ्या दुनियामध्ये हेच झालंय. मी म्हणते घराघरामध्ये जेवढे लेकरं आहेत ना, सगळीकडे हेच फोन फोन फोन. आता ताई काय म्हणल्या, माझ्या पुरी अशाच करीतात.
हा,
म्हणजे सगळीकडे असंच झालंय. सगळीकडं बातम्या सगळ्या येतात की बाई लेकरं डोक्याने परिणाम व्हायला लागलेत लेकरांचे. हा
आणि त्याच्यावर ते बघितलं का एकदा ती पोरगा असं येडेवणी करतोय, ते फोन नाही दिला म्हणून.
फोन नाही दिला म्हणून. तर मी काय म्हणते, माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे की या लेकरांच्या ना डोक्यातून फोन कसा काढायचा.
हा,
आता मला सांगा, हे काय एवढे हुशार आहेत का की यांना आपण समजवलं की बाळांनो फोन नका बघू, डोळे खराब होते, हे समजणार आहेत का?
नाही.
यांना आता फोनची लागली सवय.
तर आता कसं यांच्या डोक्यातून काढायचं ना, माझ्या डोक्यात एक आयडिया आहे.
मम्मी, माझे डोळे जळताय. गार्गी, गार्गी, काय झालं तुला? माझे डोळे जळताय.
गार्गी, काय झालं गार्गी?
माझे डोळे जळताय.
कस काय, काय झालं?
काय माहिती.
काय ग, काय झालं ग?
बघा ना, काय म्हणते, डोळे जळतायत.
काय झालं ग गार्गी?
काय झालं, काय झालं गार्गी?
डोळे जळताय.
कशामुळं?
उघडत नाही तर?
अगं का पण?
काय झालं?
अगं डोळेच उघडी ना पोरगी.
अहो मावशी, चला ना दवाखान्यात नेऊ, बघा ना.
काय झालं मम्मी?
अगं डोळेच खोली ना पोरगी, म्हणते मला दिसना.
काय काय झालं? काय झालं बाबू?
डोळे जळताय, डोळे खुलत नाहीये.
डोळे खोल ना. हा, कस काय बरं?
खुलत नाही, बघितलं का आता?
अरे देवा. हा, चला चला दवाखान्यात नेऊ.
रेशमी, दवाखान्यात नेते.
मावशी चल ग बरं, चल बरं पटकन, चला बरं.
जा लवकर, जा लवकर, पटकेशीन जा लवकर ये.
मी येऊ का?
नको येऊ, नको येऊ, चल चल. बघितलं का उज्ज्वला, कसा कहार झाला बाया.
बघा ना, बघा ना आता कहार नाही तर काय, पोरं ऐकत नाही.
अय्यो, काय झालं? काय झालं?
अगं डॉक्टर म्हणले मोबाईल अजून जर बघितला असता तर दिसलं नसतं लेकराला.
काय सांगताय?
हो ना.
हा ना,
किती अवघड आहे. बघितलं काय फोन मुळे? हा,
लई फोन मुळे वाटलं बाई, काही सांगती उज्ज्वला, ती तिथंच रडायला लागली मोठे मोठ्यानी. आता बिलकुल मोबाईल द्यायचा नाही लेकरांच्या हातात.
खरंच बाई. बघ काय झालं बघितलं का?
बघितलं का लेकरांनो, काय झालं इकडं?
बघितलं का तिच्या डोळ्याला किती ते हे झालं.
धर, नाही धर मोबाईल, धर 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 मोबाईल, नाही धर, बघ बघ आता तिच्या डोळ्यात काय झालं. धर, ए धर तुला, धर, अरे धर ना. पहिल्याच कळायला असतं तर.
आता फोन वापरतान का? वापरतान फोन? फोन बघ ना. बघितलं का असं होतं डोळ्याला? बघितलं का दीदीच्या डोळ्याला काय झालं? बघतान फोन? तू बघशील का? तोंडाने बोल, बघशील? हा, तू बघशील का?
नाही.
बाई, लय अवघड आहे. बरं चला आता हिला आराम करू द्या. हिची पट्टी सोडली ना मग तुम्ही सगळं खेळायला जा. हा, बस इथं.
बस होतील तिथं. पिऊ पळ.
ए अरे पकडा पकडा पकडा.
पकडलं.
अरे वा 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 वा. आता बघितले का लेकरं कशा खेळू राहिले तर? हा,
असं खेळवलं पाहिजे. हा,
पण काही कानी म्हणा ना, आपण जे हटकून हे नाटक केलं त्यांनी झालं का नाही सक्सेसफुल? लेकरांनी फोनच सोडला ना.
सोडला.
होय हो ताई, सोडला का नाही? तेच असं काहीतरी केलं ना नाटक लेकरांसमोर, बरोबर त्यांच्या डोक्यातून एक मिनिटात फोन निघला. हा, असं आपण समजायला गेलो असतो तर नसतं समजलं लेकरांना, नसतं ऐकलं, अजून चिडचिड केली असती,
हा, ऐकलंच नसतं त्यांनी,
केले असते.
मरणा मातीच्या रडल्या असत्या.
रडले असत्या मोकारन.
मी काय
रेशमे, तुझं डोकं लय चालू आहे तिकडे भयानक तू.
मग अहो फोन ना चांगला पण आहे आणि वाईट पण आहे. तेच.
पर लेकरांना कळत आहे का, चांगलं घ्यायचं, वाईट सोडून द्यायचं.
आणि लेकरांना काय समजत आहे. आणि अजून एक गोष्ट, आई वडिलांच्या हातात ना लई काही गोष्टी असतात. आई वडिलांनी सुट्टीच्या दिवशी काय केलं पाहिजे माहितीये का? लेकरांना गार्डन मध्ये फिरायला नेलं पाहिजे, त्यांच्यासोबत खेळलं पाहिजे.
हा, ते खरंय.
होय आत्या?
आणि जुने काय खेळत होते ते आई वडील, ते सांगितलं पाहिजे की आम्ही हे खेळ खेळत होतो.
त्यांच्यासोबत खेळलं पाहिजे.
हो.
मग लेकरं पण काय करते, फोन मध्ये न जास्त लक्ष द्या, तिकडे थोडं मन घालते.
लक्ष देते, बरोबर आहे.
मग ह्या गोष्टी थोडा केला तर थोडा परिणाम पडन. नाही तर इथं बाई I बापच कामावर, नाही तर आई बापाच्या हातात फोन.
हा.
मग आई बापच फोन बघितल्यावर लेकरांच्या हातात फोन.
फोन.
ते होऊ राहिलंय मेन म्हणजे, समजलं का? असं आहे प्रॉब्लेम. आई बापान थोडं लक्ष दिलं ना, थोड्या ह्या गोष्टी सुधारत्या. नाही सगळ्या लोकांनी ना ह्या गोष्टी का आपल्या डोक्यात फिट केल्या पाहिजेत, नाहीतर अजून थोड्या दिवसांनी आहे ना, थोड्या दिवसांनी लय अवघड परिस्थिती होणार आहे बघा तुम्ही.
पाहिजे.
हा.
बाई, काय असे फोन का टोन आले तुमच्या राज्यात? असं नव्हतं बाई पहिलं आमच्या राज्यात. आणि कोणी आता निकळ येडेच झाले तर लहान आहे बिन मोठं बिन म्हातारे बिन कोतारे बिन सगळे येडेच झाले. तिकडे phone hello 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 hello. काय?
हा, बरोबर म्हणले.
काय चव आहे बाई? हा.
खरंय. बरं, काही काय आहे ना, सगळ्यांनी या गोष्टी ना डोक्यात धरल्या पाहिजे, बरोबर की नाही?
रेशमे, तू पण डोक्यात फिट कर.
सगळ्यांनी शिकायला पाहिजे लेकरांना.
नाही बाई आत्या, आपलं टाबर आलं ना, टाबराला फोन शिकवायचा.
हा. मी कशी आहे मग?
फोन काय असतो ना, मोठं होऊस तर सांगायचंच नाही.
हा.
बारीक
अरे पकड पकड.
अरे या छोटीला घ्या रे, छोटीला घ्या.
पकडला तुझ्यावरती राज्य.
ए छोटीला घ्या, छोटीला घ्या.
ती बघ कशी डान्स करते.
पकडलं, पकडला आता तुला. आई.